नमस्कार YouTube family, Devanshi Patil Vlog हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे मुंबईला, वाशीला जरा फिरायला चाललो आहे. ती बघा, ही झोपले, झोपते. ही दोघं आहेत पुढे बसली. तर आता आम्ही पोहण्याच्या पुढे आलोय, चाललोय आता.
आई आगरांचे फुलांचे एकवीरा मंदिर, आई आगरांचे फुलांचे एकवीरा मंदिर.
पळसप्याला CNG भरायला थांबलो इथे आम्ही.
माऊली गो आई माऊली, माझे आईची माया मावरी, माझे आईची माया.
हे बघा, आम्ही आलोय वाशीच्या दाणा मार्केटला. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दुकानं सर्व, सर्व दुकान आहे इथे. सर्व प्रकारचे तांदूळ, डाळी, दाणे, कडधान्य आणि ड्रायफ्रुट्स वगैरे सर्व आहे तिथे. इकडे बघा. हे बघा, हे ड्रायफ्रुट्स आहेत, तेलाचे डब्बे. इथे पण ड्रायफ्रुट्स वगैरे सर्व आहे. ही मनुके खाऊन बसले. हे बघा, गहू, गव्हाचे वेगवेगळे प्रकार, ज्वारी, बाजरी. ही बाजरी आहे. हे बघा, गहू, तांदूळ, ही ज्वारी आहे. ओ, मनुके पाहिजे तिला. हे बघा, हे 60 रुपये किलो, 1 किलो घेतले. हे बघा, डाळींचे प्रकार वेगवेगळे, लायांचे. इथे पण तसंच. इथे चॉकलेट्स वगैरे सर्व.
हाँ, बोल छोटी बेटी है.
घे घे घे.
ये ले, ये ले, चॉकलेट ले.
हे घे. हे कितीला दिला? ते मग पापड मसाले घ्या घ्या. हो, आली आली. तांदळांची व्हरायटी बघा. वाडा कोलम आहे, दुसरा कुठला आहे तो? पॉलिश वाडा कोलम. किती प्रकारचे तांदूळ असतात बघा. कणींची कण्या असतात त्यांची नावं बघा. मनी मोगरा आहे काय, केरला राईस आहे बघा, खजूर, अंजीर, ड्रायफ्रुट्स भारी भारी आहेत. हे बघा बाजरी, हे बघ खजूर. अरे खजूर हवाय खजूर. हा घे खजूर, घे घे खा चल. हे बघा अंजीर, अंजीर, अंजीरची माळ. बघा कमी वाले पण आहेत, जास्त वाले आहेत. खाऊचे प्रकार सर्व. मनुके भेटले एकदा ते देवांशीला. घे खजूर कुठे खाल्लास का? हे बघा, हे ड्रायफ्रुट्स वगैरे पॅक करून देतात इथे. हे बघा खडे मसाले सर्व प्रकारचे, चक्री फूल, दगड फूल, काळी मिरी, धणे, जिरे. ड्रायफ्रुट्सची ते लाईनच लागलेली आहे. अंजीरची परत बघा. व्हिडिओ काय. हे बघा किती तांदळांचे प्रकार आहेत. हे तांदळांचे प्रकार आपल्या म्हणजे आमच्या अलिबागमध्ये पण बघायला भेटले नाही आहेत, बघितले पण नाही आहेत. हे बघा काय काय नावं आहेत त्यांची.
आणि हे गव्हांचे प्रकार, ज्वारी, बाजरी. दिवाळीला जर कलर्स, पणत्या वगैरे सर्व, कंदील. आणि इकडे सुद्धा खाऊचंच आहे सर्व. आणि इकडे खाऊचे खूपच दुकान आहे ते बघा, चिवडे वगैरे सर्व, मसाला काजू, नमकीन काजू देतात ना, त्यासाठी सर्व बॉक्स आहेत. हे चॉकलेट्स आहेत. हे बघा, दुपारचे 2 वाजले तर किती ऊन आहे. तर या उन्हातच फिरतो आम्ही. देवांश पण कंटाळले, डॅडीने घेतले तिला उचलून. कंटाळले मी, चालायला कंटाळत नाही तशी, तर कंटाळले. तिला गाडीत आवडत नाही ना म्हणून. तर आता आम्ही दुसऱ्या गोडाऊनमध्ये चाललोय. अशी 7-8 तर गोडाऊन धावलोयच, तर आता दुसरीकडे चाललो. बघा बदामांची लाईन अशी मी पहिल्यांदाच बघितली. प्रत्येक व्हरायटीचे आहे बघा. हा मोठा आहे, हा थोडा छोटा आहे त्यापेक्षा, हा छोटा आहे, हा त्यापेक्षा छोटा येते. बघा सर्व नमकीन काजू.
आता आम्ही इथे ज्यूस प्यायला थांबलोय. ज्यूस पितो इथे. देवांशीला पण पाहिजे ना, सर्व प्रकारचे आहेत इथे ज्यूस, पायनॅपल वगैरे. तर आम्ही उसाचा घेतला आहे. बघा तिथे आवडला तिला.
किती चांगला.
बघा इथे सर्व डाळींचे प्रकार आहेत. मुगाची डाळ वेगवेगळ्या प्रकारची आहे आणि दाणे पण आहेत, राजमा वगैरे सर्व आहेत, वाटाणे, चणे, शेंगदाणे पण आहेत. पुढे आहेत ते बघा वाटाण्याचे प्रकार, साध्या क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे, चण्याचे पण तसेच आहेत. आणि पुढे गव्हांचे आहेत. गहू पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, चांगल्या क्वालिटीचे, हलक्या क्वालिटीचे, जसे रेशनला साधे येतात तसे आहेत, चांगल्यातले पण आहेत आणि तांदळाचे पण प्रकार आहेत, ते तुम्हाला दाखवते मी.
मका कसं आहे हो मका?
मका 35, 35.
हे बघा, आम्ही आता नाश्ता करायला आलो ते खाऊ गल्ली खारघरला. तर नाश्ता करतो काहीतरी, भूक लागले जाम. हे बघा, इथे आहे, इथून चाललो आता आम्ही. ही कंटाळले खूप, नको बोलते. आमचा नाश्ता करून वगैरे झाला. आम्ही डीमार्टला पण जाऊन आलो. तिथे खूप गर्दी म्हणून तर आम्हाला व्हिडिओ करायला भेटली नाही. बघा, सामान आणले, ठेवले अर्ध, पाठी आहे, पुढे आहे, चप्पल वगैरे घेतले. तर निघालो डीमार्टवर. आता चाललो आम्ही मोबाईल शॉपमध्ये मोबाईल घ्यायला. तर बघतोय कुठला घ्यायचा आहे तो. बघा, डीमार्टच्या इथून निघालोय, पाठी गेलं ते.
हे दाखवा समोरचं.
खूप गर्दी होती तर कंटाळा आला आम्हाला. आणि ही काय ऐकतच नाही, ही चिडलेली नुसती. बघा, चेहरा बघा तिचा. लाईन. सिग्नल मुलं आम्हाला खूप टाइम गेला आज. जाईल ते सिग्नल, जाईल ते सिग्नल. तर परत थांबलोय. तर वाजले किती? 6 वाजले आता अजून.
अजून एक तास फुकट.
हे बघा, आम्ही पनवेलला ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. तर आता आम्ही चाललो मोबाईल घ्यायला. नवीन मोबाईल घ्यायचा आहे. खूप ट्रॅफिक आहे. हे बघा, आम्ही पनवेलच्या विजय सेल्समध्ये आलो आहे. बघतो इथे डिस्काउंट वगैरे काय भेटतोय काय, कसे वाटत मोबाईल ते. विजय सेल्समध्ये आम्हाला काही डिस्काउंट भेटला नाही, तर आम्ही ओल्ड पनवेलमध्ये स्वरूप मोबाईल इथे आलो आहे. इथे मोबाईल घेतो आता.
हे बघा, आम्ही आलो मोबाईल घ्यायला.
आहे एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
नशीब काढल्यान आम्ही लय भारी, जन्माला आईलो तिच्या संसारी.